आज करमाळा येथील शिवसेना शिंदे गटाचे नेते नारायणआबा पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केलाय. करमाळा येथे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी सभेचे आयोजन करण्यात आले असून या सभेत नारायण पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची तुतारी हाती घेतली आहे. नारायण पाटील हे माजी आमदार असून करमाळा येथे त्यांची मोठी ताकद आहे. त्यांचे पारंपरिक विरोधक असलेले बागल कुटुंबियातील रश्मी बागल यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर येथून आमदार असलेले संजय मामा शिंदे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत. त्यामुळे आता नारायणआबा पाटील यांच्या प्रवेशामुळे करमाळ्यातून शरद पवार यांच्या गटाला मोठी ताकद मिळणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होतो. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब हे आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश करतात.